udayanraje bhosale Chhatrapati शिवरायांचे वंशज म्हणून आजही त्यांच्याकडे आदरानं पाहिलं जातं. पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणाऱ्या उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपनंही त्यांना लगेच राज्यसभेवर घेतलं. आता मात्र उदयनराजेंना खासदारकी लढवायची आहे. साताऱ्यातून त्यांनाच तिकीट दिलं जाईल अशी चर्चाही सुरू आहे. मात्र असं असलं तरीही भाजपच्या महाराष्ट्रातील तिसऱ्या यादीतही उदयनराजेंच्या नावाची घोषणा नाहीये. त्यामुळे उदयनराजेंना भाजप तिकीट देणार की नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. खासदार supriya sule यांनी तर याच प्रश्नावरून आज भारतीय जनता पक्षाला चांगलंच सुनावलंय. उदयनराजेंना उमेदवारी जाहीर न होणं हे वेदनादायी आहे. भाजप सुडाचं राजकारण करताय आणि हा साताऱ्याच्या गादीचा अपमान आहे असं म्हणत सुप्रिया सुळेंनी भाजपला चांगलंच धारेवर धरलंय.
उमेदवारी अजून घोषित झालं नाही.
हे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे, कारण छत्रपतींचा आणि त्या गादीचा मान सन्मान फक्त या राज्यात होत नाही, आमच्या फक्त मनात नाही पण देशामध्ये आहे. कारण का छत्रपतींची ती गादी आहे आणि उदयनराजेंनी आणि आम्ही एकत्र वर्ष अनेक वर्ष एकत्र काम केले आहे आणि त्याच्यामुळे आमच्या एका सहकार्याचा आणि त्या गादीचा हा अपमान होतोय असं मला वाटतं. कारण का मला प्रचंड वेदना होत आहेत की एवढ्या मोठ्या गादीचे एवढे मोठे राजे ज्यांना आम्ही किती मान सन्मान द्यायचो, म्हणजे आमच्या कुठल्याही मीटिंगमध्ये आले की त्यांची नेहमी जागा आदरणीय पवारसाहेबांच्या शेजारी, म्हणजे जणू काही त्यांना प्रिय म्हणजे एखादा मुलगा असता इतकं प्रेम आदरणीय पवारसाहेबांनी, एवढा जीव त्यांनी नेहमीच त्यांना दिला, प्रेम दिलं. त्यांनी इन रिटर्न आदरणीय पवारसाहेबांना प्रचंड प्रेम आणि आदर दिला आणि संघटनेने आम्ही दिला. आणि त्याच्यामुळे त्या जेव्हा ह्यांना राजकारणात छत्रपतींचं नाव लागतं तेव्हा मग ते छत्रपतींचं नाव घेणार, पण जेव्हा उदयन महाराजांची वेळ येते तिकिटाची, त्यांचं तर नाव पहिल्या लिस्टमध्ये यायला पाहिजे होतं. त्यामुळे मला मला वेदना एवढ्याच होतात की त्या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष आणि मराठी माणसाच्या विरोधात आणि महाराष्ट्राच्या विरोधात जे राजकारण आणि सुडाचं राजकारण हे केंद्र सरकार करतं त्याचा एक आणखीन एक उदाहरण.
दरम्यान दिल्लीत गेलेले उदयनराजे बुधवारी साताऱ्यात परतले. यावेळी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. स्वागताला राजेंच्या समर्थकांची मोठी गर्दीही जमली होती आणि यावेळी बोलताना उदयनराजेंनी साताऱ्याची उमेदवारी मला मिळाली आहे, कोणत्याही परिस्थितीत मी निवडणूक लढवणारच आहे, मला कोणीही ताटकळत ठेवलं नाही, ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे प्रक्रियेला वेळ लागणारच असं म्हणत त्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.